हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वन ग्रामचे जे कानातले आहेत त्यांच्या डिझाईन्स बघणार आहोत. बऱ्याचदा आपण म्हणजे साडीवर देखील किंवा मग पंजाबी ड्रेस घालत असू किंवा मग घरात घालण्याचे ड्रेस वगैरे असतील, अशा ड्रेसवर डेली यूजसाठी आपण कानातले बघत असतो. आणि मोठे कानातले तर आपण डेली घालू शकत नाही, ते त्यामुळे आपण लाईट वेट असे कानातले बघत असतो. आणि त्यातच हे वन ग्रामचे कानातले आहेत जे ज्यांच्यामध्ये डिझाईन्स खूप जास्त व्हरायटीमध्ये आहेत आणि खूप छान दिसतात. आणि वन ग्रॅम म्हटल्यानंतर खूप नाजूक असतील अशाही या डिझाईन्स नाही आहेत, थोडेसे बऱ्यापैकी कान भरून दिसतील असे हे कानातले आणि वन ग्राममध्ये भेटतात. त्यामध्ये डिझाईन्स एवढ्या भारी आहेत की तुम्ही डेली यूजसाठी घालणार असाल तर खूप ॲट्रॅक्टिव्ह या डिझाईन्स दिसतात. म्हणजे इवन तुम्ही जीन्सवर देखील या डिझाईन्स रोज वापरू शकतात. आणि यावर कुंदन कुंदनमधले देखील म्हणजे कलर चॉईस देखील तुम्हाला भेटणार आहे, जर तुम्हाला कुंदनच्या कानातले घेणार घेणार असाल तर. बाकी या डिझाईन्स खूप छान आहेत, प त्यामुळे तुम्ही पण जर विचार करत असाल तर असे कानातले नक्की ट्राय करून बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.